सुशांत कुमोरी माहिती अधिकार कर कार्यकर्ता सातारा सातारा जिल्ह्यातील जिल्हा नियोजन समितीमधून सातारा वन विभागाला दरवर्षी मृदू जलसंधारणच्या कामाखाली अनेक रुपयाचा निधी दिला जातो सन दोन हजार वीस ते आज अखेर एकूण अंदाजे तीस ते पस्तीस कोटीच्या कामांची गैरव्यवहाराची निकृष्ट दर्जाचा घोटाळा झालेला आहे हे चौकशी करावी संबंधित ठेकेदार आहेत त्यांचे लायसन्स रिन्यू नसताना त्यांच्या नावावरती कामं घेतली गेलेली आहेत सदरचे ठेकेदार हे कर्नाटक राज्यातील आहेत महाराष्ट्रातील युवक जे आहेत अभियंते आहेत त्यांना कामं जातात फॉरेस्टच्या अधिकारी त्यांच्या मर्जीतल्या कर्नाटकातील ठेकेदारांना हाताशी धरून खड्डे खरे त्याचबरोबर मृदू जलसंधाराचे टँक बांधणे त्याचबरोबर माती बंधारा बांधणे गॅबेन बंधारा बांधणे अशी जलसंधाराची कामं केली जातात जिल्हा नियोजन समितीतून हा निधी येतो मात्र प्रत्यक्षात कागदावरच हे होत आहेत पन्नास टक्के रक्कम दिली ठेकेदारांना तर त्याला मॅनेज करून संबंधित काम हे कामगारपत्र दाखवलं जातं आणि या संदर्भाची माहिती अधिकार माहिती घेतली असता काही माहिती ही देण्याचं टाळाटाळ करण्याचं काम वन विभागाने केलेलं आहे त्याचबरोबर ती खाली अर्ज पाठवले जातात जेव्हा जिल्हा लेवलला माहिती असते ती माहिती देणं बदल परंतु माहिती अधिकारांचं उल्लंघन या ठिकाणी होत आहे वन विभागातील आर एफ ओ आणि एसीएफ या कर्नाटकातील कुटकळ ठिकेदारांच्या संगणमतानं ही सगळी निकृष्ट दर्जाची कामं होत आहेत त्याच्यामुळे या सर्व सामाजिक सुखल चौकशी करून जी सी एफ असतील एसीएफ असतील आणि आर एफ असतील त्यांची निलंबनाची कारवाई करावी त्याचबरोबर ती दुसरा विषय असा आहे की दोन हजार वीस पासून आज अखेर सातारा जिल्ह्यातील दीड हजार हेक्टर पेक्षा जास्त वन जमिनीवर एकूण बारा लाख झाडे लावली आहे परंतु ही झाड जिवंत ठेवण्यासाठी पाणी घालण्यासाठी त्याला जो निधी येतो शासनाचा त्या शासनाच्या निधीमध्ये सुद्धा घोटाळा झालेला आहे कारण प्रत्यक्षात सत्तर टक्केपेक्षा कमी झाडं ही जिवंत आहेत सन दोन हजार एकवीस बावीस या सालामध्ये वाई तालुक्यातील चांदक शेलारवाडी कोंडावळी खंडाळा तालुक्यातील पाडळी मिरजे पळशी मळीयाईवाडी आणि सांगवी आणि कोरेगाव तालुक्यातील रेवडी नागझारी खटाव तालुक्यातील जाळेवाडी डांबेवाडी पेडगाव व गुरसाळे मान तालुक्यातील मोगराळे वरपुटे मरवडी पाटण तालुक्यातील सळवे सातारा तालुक्यातील पळसावडी या ठिकाणी ऐंशी टक्केपेक्षा कमी रुपये जिवंत आहेत व सन दोन हजार वीस या वर्षात खटाव तालुक्यातील रेवलकरवाडी पांगरखेल जावली तालुक्यातील काळोशी येथील रोपांपैकी सत्तर टक्क्यापेक्षा कमी रुपये जिवंत असल्याची माहिती मिळते आणि सदरची माहिती वनविभागाच्या पोर्टलवरून काही तालुक्याच्या आरोग्य कार्यालय घेतलेली आहे आणि असं असताना या सर्व जीवनतरपासाठी आलेल्या शासनाचा निधी दुबाडण्याचं काम हे डीसीएफ एसीएफ आणि आरेपो हे या सर्व कामांची करा ठेकेदारांना काळ्यादी टाका अधिकारी जर या दोषी आढळले तत्कालीन सर्व दोन हजार वीस पासून आज तर त्यांना सुद्धा निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी मी जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेली आहे बावीस जानेवारी कारवाई झाली तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तेवीस जानेवारी आंदोलनापासून बसणार आहे